नमस्कार बालमित्रांनो, आज आपण विश्वास पाटील यांच्या संभाजी या कादंबरीच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या भेटीला जाणार आहोत. नक्कीच तुम्हाला ही कादंबरी ऐकायला आवडेल असे मला वाटते.
धडा पहिला. मध्यरात्रीचा झोंबरा थंडगार वारा वाहत होता. आज काही केल्या गोदूच्या डोळ्यास डोळा लागत नव्हता. वाड्याशेजारच्या जुनाट पिंपळावरच्या डहाळ्यांतून आणि बाजूच्या बांबूच्या बनात वाऱ्याची भिरभिर सुरू होती. पिंपरणीची इवलीशी फळे आड्यावरच्या हातकौलांवर टपटप आवाज करीत पडू लागली. गोदूने या कुशीवरून त्या कुशीवर मान वळवली. तिच्या मनगटातला हिरवा चुडा अजून उतरला नव्हता. उणापुरा एक महिनाच झाला असेल तिच्या लग्नाला. तिन्हीसांजेची झाकढाळ एकदा उरकली आणि देवघरापुढे सासूबाईंचे अंथरूण टाकले की गोदू आपल्या खोलीत यायची. ती पलंगावर पाठ टेकते न टेकते तोवर तिच्या खोलीबाहेर नवऱ्याची दबकती पावले वाजायची. आजची रात्र मात्र गोदूला काहीशी विचित्र वाटत होती. देवघरातल्या समया केव्हाच विझल्या होत्या. पलीकडच्या खोलीतून सासूबाईंच्या घोरण्याचा आवाज ऐकू येत होता. रात्र बरीच झाली होती, मात्र खोलीबाहेर तिच्या नवऱ्याचा, निवासरावांचा पत्ता नव्हता. गोठ्यातली जनावरे आणि खुराड्यातली कोंबडीही अजून जागीच होती. आजची उभी रात्रच गोदूला उगाचच विचित्र, तितकीच विषण्ण भासत होती. ती मध्येच अंथरुणावरून उठली. एक सोपा ओलांडून तिने हळूच अंगणाकडे नजर टाकली. दिंडी दरवाजाच्या आतल्या बाजूला पडवीवर एक तांबूसलाल मशाल ढणढण जळत असलेली तिने पाहिली. तिथेच खाली पडवीवर कसलीशी एक तातडीची गुप्त मसलत चाललेली दिसत होती. गोदूचे सासरे त्र्यंबकराव चिंताग्रस्त मानेने चवड्यावर बसले होते. त्यांच्या पुढ्यातच निवासराव काहीसा बावरा होऊन बापाकडे टकामका पाहत होता. त्या मसलतीत आणखी तीन अनोळखी भेसूर चेहऱ्याची माणसे हजर होती. त्र्यंबकरावाकडे 12 गावचे देशपांडेपणा, त्यामुळे आला असेल एखादा वाद, असा विचार करीत गोदूने तिकडे कानाडोळा केला. वाढत्या रात्रीबरोबर वारा वेळूच्या बनात धिंगाणा घालू लागला. कौलांवर पिंपरणीची फळांचा नुसता सडा पडत होता. भीतीने गोदूचे काळीज कालवले जात होते. असली कसली म्हणायची ही राजकारणं? तसे गोदूचे माहेर म्हणजे महाडजवळचे एक आडवळणी खेडे. परंतु गोदूचे व्यवहारज्ञान उत्तम होते. तिचे काका छत्रपती शिवाजीराजांच्या अष्टप्रधानातले सुरनवीस अण्णाजी दत्तो प्रभुणीकर. त्यामुळेच काका मावशीकडे गोदू अनेकदा रायगडला आणि पाचाडला जात असे.
शिवशाहीत नेमके काय चालले आहे, कोणत्या नव्या मोहिमा आखल्या जात आहेत, ह्या साऱ्या गोष्टी तिच्या कानावर यायच्या. छत्रपती शिवरायांवर गोदूची जीवापाड भक्ती होती. आभाळातला सूर्य, चंद्र आणि शिवाजी राजा ह्या तिन्ही गोष्टी तिला प्राणापलीकडे प्रिय होत्या. काही वर्षांमागे ती बिरवाडीला आपल्या नातेवाईकांकडे राहायला गेली होती. एकदा सायंकाळी पाहुण्यांच्या अंगणात शिळोप्याच्या गप्पा चाललेल्या होत्या, तेव्हा अचानक एक भयंकर खबर येऊन पोहोचली होती. पुण्याजवळचा कोंढाणा किल्ला सर करता करता सरदार तानाजी मालुसरे धारातीर्थी पतन पावले होते. शिवरायांनी गड कमवला होता, पण सिंह गमावला होता. या भयंकर बातमीने सर्वांच्या काळजाचा टवकाच उडवला होता. जसे ते वृत्त आजूबाजूच्या वाड्यावस्त्यांमध्ये पसरले तसा सर्वत्र हल्लकल्लोळ माजला. परकर पोलक्यातील गोदू आपले इवलेसे कान देऊन ऐकत होती. तानाजी बहाद्दरचा मुडदा पालखीत घातलाय. पालखी इकडंच उंबरठ्याला यायला निघालीये. पालखीला स्वतः शिवाजीराजांनी खांदा दिलाय. चर्चा चालू असतानाच काही उत्साही पोरे उठली. त्यांनी पालखीला सामोरे जायचा निर्णय घेतला. तसा पोरांचा तो जथा वानरासारखा उड्या मारीत, दरीखोरी ओलांडत मधल्या वाटेने जंगलातून कोंढाण्याकडे धावू लागला. जंगलराण्या तुडवणाऱ्या पोरांना तासभराने लक्षात आले, त्यांच्या मागे जाळ्या खसखसत होत्या. कोणीतरी हरणीच्या चालीने त्यांच्या पाठोपाठ धावत येत होते. मुले थांबली. पाठीमागे वळून पाहू लागली. 8 वर्षांची इवलीशी गोदू त्यांच्या मागोमाग पळत येत होती. ती अविस्मरणीय मिरवणूक गोदू कधीही विसरणार नव्हती. एखाद्या बळकट किल्ल्याचा बेलाग बुरुज ढासळून पडावा तसा तानाजी नावाचा शिवरायांचा हातच निखळून पडला होता. शिवरायांच्या तेजपुंज चेहऱ्यावरची सुतकी कळा पाहवत नव्हती. वाटेतल्या गावांतून लोक झुंडीने गोळा व्हायचे. पालखी थांबवली जायची. तानाजीच्या मुखावरचा शेला बाजूला केला की त्यांची फुलासारखी कोमेजून गेलेली चर्या दिसायची. अन शिवाजीराजांसारखा धैर्यवान महापुरुषही हेलावून जायचा. पालखीसोबत निघालेला 2-3 हजार लोकांचा नदीच्या पाण्यासारखा घोंगावत जाणारा तो लोंढा, ते अतीव दुःख, बलिदानाच्या भावनेने फुरफुरलेले ते बाहू, गोदूचे ठेचकाळलेले पाय, त्या ठणकत्या वेदना गोदूच्या मनपटलावरून आज पोचतोवर नाहीशा झाल्या नव्हत्या. अर्धी रात्र सरूनही नवरा बिछाण्याकडे माघारी वळाला नव्हता. शंकाकुशंकांच्या लाल मुंग्या तिचा मेंदू बधीर करू लागल्या. असली कसली म्हणायची ही खलबतं? गोदू पुन्हा उठली आणि दाराच्या तोंडाशी येऊन उभी राहिली. मघाची ती बैठक सरलीच नव्हती.
उलट थंडीच्या महिन्यात शेकोटीची धग घ्यायला मंडळी दाटीवाटीने गोलाकार बसावीत तसे सारे एक दुसऱ्याला खेटून बसलेले. संवादांना कुजबुजीचे स्वरूप आले होते. श्वासोच्छ्वासांना कट कारस्थानांची धार चढली होती. गोदूचा सासरा त्र्यंबकराव खदाखदा हसला. आपले घारे डोळे गोलाकार फिरवत उपहासाने बोलला, बस, फक्त उद्याचीच दुपार व्हायचा अवकाश. उद्याची रायगडावरची रंगपंचमी भोसल्यांच्या कुळासाठी शिमगा ठरणार आहे. कोळ्यानं जाळं पेरावं तसं जागोजागी निधड्या छातीचे 40 धारकरी पेरलेत. सकाळी 9च्या प्रहाराला त्या शिवाजीची अंबारी होळीच्या माळाजवळ सरकायचा अवकाश. वाघ दरवाजाच्या वाटेवरची तोफ मशालीने शिलगवली जाईल. रंगाच्या फकी उडवू आणि त्याच्या आडोशानं त्या मगरूर शिवा भोसलेचा कायमचा काटा काढू. आणि काही घोटाळा झाला तर? आवंढा गिळत निवासरावाने विचारले. बहादूरगडच्या तळावर जाऊन आम्ही खानसाहेबांशी कटाचं सारं बोलणं केलं आहे. सणाच्या निमित्तानं 12 कट्टर लढवय्ये वीर आधीच रायगडावर जाऊन पोहोचलेत. एकदा शिवाजी संपला अशी खुनेची तोफ उडायचा अवकाश. बाजूच्या झाडीतल्या मोगली तोफा पथकं सुसाट बाहेर पडतील. रायगडासकट मराठ्यांचं नाक कापून टाकतील. कटाची ही वीण उलगडून सांगताना त्र्यंबकरावाचे डोळे भलतेच भेसूर दिसत होते. त्याच्या आत्मविश्वासाने समोरचे ते अपरिचित पाहुणेही चेकाळून गेले होते. त्र्यंबकरावाने अंगावरचे उपरणे खुशीने झटकले. आपल्या लांब शेंडीला पिळदार गाठ मारली आणि समोरच्या अंधाराकडे तो विजयी मुद्रेने पाहू लागला. गोदूच्या घशाला कोरड पडली होती. त्या भयंकर कटाच्या कल्पनेनेच तिचा जीव कोंडला. तिला आपल्याच श्वासाची भीती वाटू लागली. म्हणून तिने पदराचा बोळा करून तोंडात घातला आणि ती परसदाराकडे धावली. बाहेरचं भिरभिरं वारं तिच्या मेंदूमध्ये घुसलं. तिच्या पावलांना विलक्षण गती प्राप्त झाली. तिने पागेतल्या खुंटावळ्यावरचं जिनसामान काढलं आणि 60-70 घोड्यांच्या पागेतून पाखऱ्या नावाचा बळीच्या पंखासारखा फुरफुरता घोडा निवडला. झटकन घोड्यावर उडी ठोकून तिने कचकन टाच मारून लगाम मागे खेचला अन रात्रीच्या थंडी वाऱ्यातून, अंधाराच्या डोहातून तिचा घोडा रायगडाच्या दिशेने झेप घेऊ लागला. गोदू जशी काही वाऱ्याच्याच पाठीवर स्वार झाली होती. वाटेतल्या झाडांची, ओढ्या ओघळीची, कशा कशाची तिला आता पर्वा नव्हती. रिकबीमध्ये पाय रुतवून पालथे पडून पाठीची कमान करीत ती रिकबीतच अर्धीमुर्धी उभी राहत होती. चल पळ मर्दा, घे बिगी बिगी धाव असे ओरडत होती. घोड्याच्या तोंडाला फेस येत होता. त्याचे तुषार तिच्या मुखावर उमटत होते.
बघता बघता गोदू पाचाडच्या वेशीपाशी जाऊन पोहोचली. आता पहाट सरत होती. डोंगराकडे सुळके, गडावरच्या माच्या, हिरकणीचा बुरुज अन पड्यालचा कोकण दिव्याचा उंच कडा, साऱ्या डोंगररांगा आणि कातीव कडे अंधारातून डोकं बाहेर काढू लागले होते. पाचाड पाठीमागं पडलं. घोडा समोरची तिरपी चढण वेगाने चढू लागला. अन उजाडता उजाडता गोदूच्या डोळ्यांपुढे चित्तरदरवाजाची कमान उभी राहिली. बापू, मगाशी आपल्या वाड्यामागं कुणाच्यातरी जनावराची पावलं वाजल्यासारखा आवाज आला होता बघा.
निवासरावाने अंदेशा बोलून दाखवली. तिघेही गांगरले. शंकेची इंगळी काळजाला डसली. वाडकरांच्या वाड्यामध्ये गडबड उडाली. बैठकीतून सर्वजण पटापट उठले. वाड्याच्या पाठीमागं धावले. तर पाठचा दरवाजा उघडा होता. पागेचेही दार सताड मोकळे अन आश्चर्य म्हणजे पाखऱ्या नावाचा सर्वात चपळ आणि तगडा घोडाच जागेवर नव्हता. सळसळत्या पिंपळाच्या बुडाखाली सर्वजण घाबरून उभे होते. इतक्यात निवासरावाची म्हातारी आई तिथे पोचली. घरातून आपली सूनबाई कुठे गडप झाली आहे असं विचारू लागली. आता मात्र त्र्यंबकराव वैतागून मनगट चावू लागला. कसली म्हणायची ही भानामती? पागेत घोडा नाही, घरात सून नाही. तितक्यात मोठ्याने भोकाड पसरत निवासराव आतून बाहेर आला. बापू, घात झाला घात. पळाली तुमची सून पळाली. म्हणजे रे? मी शपथ घेऊन सांगतो, ती छिनाल शिवाजीची भगत आहे. ती घोडा घेऊन रायगडाकडे धावली असणार आपलं बिंग फोडायला. बापलेकांचे चेहरे खरकन उतरले होते. आखूड दाढीची आणि भेसूर तोंडाची ती पाहुणे मंडळीही घाबरून गेली होती. एका पाठोपाठ एक अशी पाचासह घोडी पागेतून बाहेर पडली. सारेजण वाऱ्याच्या वेगाने रायगडाकडे धाव घेत होते. काय वाटेल ते करून गोदूला वाटेतच रोखायचे होते, तरच पुढील बळा टळणार होती. सारेजण रायगडाच्या दिशेने त्वेषाने घोडी दामटीत होते. एकदाची चितदरवाजाची पाषाणी कमान दिसली आणि धाप लागलेल्या गोदूने जागीच घोडा रोखला. ती स्वतः घामाने डबडबून गेली होतीच, पण तिच्या मांडीखालचा घोडाही दमून गेला होता. त्याच्या तोंडातून लाळेचा लोळ वाहत होता. त्याचवेळी हातातल्या भाल्याच्या काठीचा आधार घेत गोदू उठली. तिने डोंबाराच्या पोरासारखी काठी धरून पुढच्या बाजूला उडी ठोकली. एक क्षणही न दवडता ती बाणासारखी दरवाजाकडे धावली. दारावर जोरजोरात धक्के देत ती मोठमोठ्याने आरोळ्या देऊ लागली. अरे घात झाला घात, दार उघडा दार. तिचा चिरका आवाज अंधाराचं काळीज कापत गेला. रात्रभर जागलेले दोन तीन पहारेकरी कमानीच्या टोकावर आले. दिवट्यांच्या लाल प्रकाशात त्यांनी खाली उभ्या असलेल्या गोदूकडे रोखून पाहिले. तिच्या झिपऱ्या वाऱ्याला लागल्या होत्या.
विस्कटलेले ध्यान कोणाशीतरी हातघाई करून आल्यासारखे दिसत होते. घाणेरीच्या झुडपाने चेहरा ओरखडलेला, अंगावरचे लुगडेही फाटलेले. ती बेंबीच्या देठापासून ओरडत कळवळून बोलली, पहारेकरी दादा, दरवाजा उघडा हो, दरवाजा. मला राजांना तातडीने भेटायचंय, अगदी आत्ताच्या आत्ता. कोण, कुठली गं तू? तुला शिवाजीराजांचा कायदा माहीत नाही का? पण दादा, किल्लेदार सकाळी 7 प्रहारालाच किल्ल्यांचा जुडगा घेऊन इथं येतील. तेव्हाच दरवाजा उघडेल, तोवर नाही. वरून पहारेकरांचा राकट आवाज आला. पण तोवर घात होईल हो, घात. राजांच्या जीवाला धोका आहे. दया करा, मला आत सोडा हो. पहारेकरी हसले. रात्री बेरात्री असे वेडेखुळे जीव आणि भूतखेतं दरवाजाच्या आजूबाजूला फिरत असतात म्हणे. गोदू मात्र वेडीपिशी झाली होती. काहीही करून ही भयंकर बातमी तिला तात्काळ गडावर पोहोचवायची होती. तिने खूप आर्जव केली. ती ओरडली, किंचाळली, विनवण्या करून कंटाळली. आता इथे थांबून वेळ गमावण्यात हशील नाही. ती तिथून हळूच बाजूला झाली. करवंदीच्या जाळ्यांतून चितदरवाजाच्या पश्चिमेला ती भुतासारखी पुढे सरकू लागली. आईच्या मांडीवर असल्यापासून ती बहादूर हिरकणी गवळणीची गोष्ट ऐकत आली होती. एकदा सायंकाळच्या तोफेबरोबर गडाचे दरवाजे बंद झाले. त्यामुळे वर दुधाची विक्री करायला आलेली हिरकणी गवळण अडकून पडली. किल्ल्याच्या तळाशीच तिची वाडी होती. तिचे दूधपिते लेकरू घरात एकटे होते. आपल्या लेकराला स्तनपान करण्यासाठी एका आईचा जीव आसुसला होता. त्याच बेहोशीत रात्रीच्या अंधारात ती किल्ल्याचा कातीव कडा उतरून धाडसानं खाली गेली होती. लेकराच्या भुकेसाठी एका आईने आपला जीव धोक्यात घातला होता. आता इथे एका पराक्रमी महायोद्ध्याचा जीव धोक्यात होता, ज्याच्या अस्तित्वाने दगडधोंड्यांच्या या माळरानाला स्वराज्याचा शेंदूर फासला गेला होता. गावागावातले आणि रानातलेही लांडगे हटले होते. गोरगरिबांच्या लेकीबाळींची अब्रू वाचली होती. ज्याच्यामुळे देवळात देव राहिले होते आणि डोईवरच्या शेंड्या वाचल्या होत्या, त्याच त्या मराठ्यांच्या पंचप्राणाचा, शिवाजी राजांचा जीव धोक्यात होता. त्यासाठी नक्कीच काहीतरी करायला हवं होतं. कोंढाणा सर करणाऱ्या तानाजीच्या यशवंती घोरपडीसारखा गोदूचा जीव तळमळू लागला. ती जाळ्या झाडेझुडपे पालथी घालत होती आणि वर चढून जाण्यासाठी एखादी वाट, चोरवाट आहे का त्याचा शोध घेत होती. पण तिला तसा जास्त वेळ दौडावा लागला नाही.
पावसाळ्यात किल्ल्यावरून धोधो वाहणारे पाणी बाहेर काढण्यासाठी पुसाटीच्या एका बुरुजाला एक दोन तीन मनगटाएवढे भोक रिकामं सोडण्यात आले होते. मागचा पुढचा विचार न करता गोदूने आपली मुंडी त्या भोकामध्ये घातली अन उभ्या कातळांना कोपराच्या ढुसण्या देत ती वर सरकू लागली. त्या धडपडीत तिचे अंग अनेक ठिकाणी सोलपटून निघाले. अंगावरचे लुगडे जागोजाग फाटले. जीव कोंदटला, श्वास गुदमरला. परंतु शिवरायांचे आणि आई भवानीचे नाव घेत ती एकदाची वर चढून गेली. रायगडावरचा अंधार नाहीसा होऊ लागला. पहाटेपासूनच रंगपंचमीची तयारी सुरू होती. किल्ल्यावरचे राजरस्ते फुलमाळांनी, झिरमुळ्यांनी, तोरणांनी सजविले गेले होते. शिवाजीराजांच्या प्रासादापुढे सनई चौघडा वाजत होता. झुली आणि पाखरा चढवून हत्ती सजवले जात होते. फकीर, गोसावी, लहान मुलेबाळे सारेच नवे रंगीबेरंगी कपडे घालून इकडे तिकडे हुंदडू लागले होते. कमरेला तलवार खोचलेले आणि हातामध्ये भाले बर्चा घेतलेले पहारेकरी महाराजांच्या दरवाजावर खडा पहारा देत होते. तितक्यात बेभान झालेली गोदू तिथे धावत आली. पहारेकऱ्यांच्या हातापाया पडत त्यांना विनवू लागली, मला महाराजांना भेटू द्या हो, महाराजांना भेटू द्या. गोदू पुन्हा पुन्हा विनवू लागली. अनेक वेळा सांगूनही ती मागे हटेना. तेव्हा पहारेकरी तिच्यावर कडाडले, कशासाठी, कशासाठी भेटायचे तुला महाराजांना? इतक्यात पलीकडून घोड्यांच्या टापांचा जोरदार आवाज आले. सर्जा नावाच्या उंच पाठीच्या आणि आभाळी रंगाच्या घोड्यावर एक अत्यंत देखणा राजकुमार बसला होता. त्याच्या जिरेटोपावर पाचूंच्या माळा रुळत होत्या. त्याचा रंग फिकट तांबूस, रुंद कपाळ, गरुडाच्या नाकासारखी नाकसरी, गडद काळे डोळे, एकूणच त्याचे व्यक्तिमत्व कोणाच्याही डोळ्यांत सहज भरणारे होते. रेशमी केसांची त्याची कोवळी कातीव दाढी, पल्लेदार मिशा आणि खांद्यावर रुळणारे मुलायम केस त्याच्या उपजत सौंदर्यात भर घालत होते. तो उमदा वीर घोडा उडवत तेथे येऊन पोहोचला. त्याबरोबर शंभूराजे, संभाजीराजे अशी कुजबूज वाढली. शंभूराजांच्या पाठोपाठ घोळदार जामिन्यातले जोत्याजी केसरकर, कवी कलश, जगदेवराव असे राजांचे उमदे सहकारी घोडा फेकत तेथे येऊन पोहोचले. त्यांच्या सोबतीनेच महार जातीचा रायप्पा नाक चालला होता. त्याच्या डोक्यावर जिरेटोप वा पिळदार मराठी पगडी नव्हती, तर एक साधेच मुंडासे आणि अंगात घोंगडीच्या वस्त्रापासून बनवलेली काचोळी होती. तो दिसायला काळपट, उग्र, राकट मिशांचा आणि भेदक डोळ्यांचा शेतकरीच होता. पण तो आपला घोडा शंभूराजांच्या आणि कवी कलशांच्या सोबतच हाकत होता.
रंगपंचमीच्या दिवशी तसे युवराज शंभूराजे नेहमी खुशाल आणि काहीसे स्वच्छंदी दिसत. मात्र आज त्यांच्या चर्येवर रात्रभराचे जागरण दिसत होते. डोळे ससाण्यासारखे काहीतरी शोधत होते. त्यांचे सोबतीसुद्धा मध्यरात्रीनंतर युवराजांच्या बरोबर भवानी कड्याच्या आणि टकमक टोकाच्या अंगाने दौड करून आले होते. सणाच्या मुहूर्तावर गडावर काहीतरी गडबड होणार असल्याचा युवराजांना वास लागला होता. त्यामुळेच त्यांचे मूळचे पाणीदार जागृत पण आता काहीसे तारवटलेले डोळे चौफेर फिरत होते. गोदू पहारेकऱ्यांना राजांच्या जीवाला धोका आहे असे कळवळून सांगत होती. तेवढ्यात शंभूराजांचा फुरफुरता घोडा तेथे समोर येऊन थांबला. वस्त्रे फाटलेल्या, गोंधळलेल्या स्थितीमध्ये उभे असलेल्या गोदूकडे युवराजांनी बघितले. शंभूराजांना समोर पाहताच गोदू त्यांच्याकडे भिंगरीसारखी धावली. ती ओरडली, युवराज, युवराज, आपल्या राजांचा जीवाला धोका आहे. राजांच्या जीवाला धोका? शंभूराजांनी जोत्याजी आणि रायाप्पाला हळूच सांगितले, सर्वांपुढं वाच्यता नको. चला, घ्या सोबत ह्या बाईला. शंभूराजांचा घोडा आपल्या महालाकडे उधळला. पाठोपाठ गोदूला घेऊन त्यांचे सहकारी वाड्याकडे त्वरेने गेले. आतल्या आपल्या खाजगी सदरेवर शंभूराजांनी चौकशीला सुरुवात केली. गोदूने आपल्या सासऱ्याला आणि नवऱ्याच्या पापाचा पाढा वाचला. शंभूराजांना प्रथमदर्शनी तिच्या बोलण्यात सत्यांश दिसला. सदरेवरची गडबड ऐकून तोवर येसूबाईही तेथे येऊन दाखल झाल्या होत्या. गोदूचे कथन ऐकून युवराज कवी कलशांना बोलले, आता पटली ना खात्री कविराज? ह्या पंचमीला काहीतरी घडणार याची आम्हाला खात्री होतीच.